महाराष्ट्राच्या आरोग्याची चावी हाती असलेल्या दोन मंत्र्यांच्या कोल्हापुरात कोरोनाबाधित महिलेचा बळी. पीपीई किट नसल्याने अंत्यसंस्कार करण्यास पालिका कर्मचाऱ्यांचा नकार. राज्यात कोरोनाबाधितांची संख्या वाढते आहे आणि कोल्हापूरमध्ये कोरोनाबाधित महिलेचा बळी गेला आहे. पंच्याहत्तर वर्षीय महिलेवर गेल्या चार दिवसांपासून सी पी आय रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. मात्र आज एक जून उपचारादरम्यान या महिलेचा मृत्यू झाला आहे. ही महिला पाचगावात असून ती कोरोनाबाधित होती. दरम्यान महिलेच्या मृत्यूनंतर पालिका कर्मचाऱ्यांनी पीपी किट नसल्याने संबंधित महिलेवर अंत्यसंस्कार करण्यास नकार दिला. राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ दोघेही कोल्हापूरचे आहेत आणि त्यामुळे दोन्ही मंत्र्यांच्या जिल्ह्यात कोरोनाबाधित महिलेचा मृत्यू झाला आहे. दुसरीकडे देशात कोरोना विषाणूच्या सक्रिय रुग्णांची संख्या तीन हजार सातशे त्र्याऐंशीवर पोहोचली आहे. आरोग्य विभागाच्या वेबसाईटनुसार बावीस मे रोजी भारतात एकशे सत्तावन्न रुग्ण होते. नऊ दिवसात कोरोनाच्या रुग्णांमध्ये एक हजार तीनशे बहात्तर टक्क्यांनी वाढ झाली. केरळमध्ये सर्वाधिक चौदाशे रुग्ण आहेत. त्याचवेळी महाराष्ट्रात चारशे पंच्याऐंशी, दिल्लीत चारशे छत्तीस सक्रिय रुग्ण आहेत. जानेवारीपासून कोरोनामुळे एकोणतीस मृत्यू झाले आहेत. त्यापैकी गेल्या दोन दिवसात दोन जणांचा मृत्यू झाला आहे. शनिवारी बंगळुरूमध्ये एका त्रेसष्ट वर्षीय पुरुषाचा मृत्यू झाला आहे. त्याला दोन्ही लसींसह बूस्टर डोस देखील देण्यात आला होता आणि त्याचवेळी दिल्लीत एका साठ वर्षीय पुरुषाचा मृत्यू झाला आहे. महाराष्ट्र, केरळमध्ये सर्वाधिक आठ ते सात जणांचा मृत्यू झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.